sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड जामसंडे गावचे आराध्य दैवत श्री दिर्बादेवी रामेश्वराचा त्रिपुरारी पौर्णिमा जत्रोत्सवाला मोठ्या दिमाखात प्रारंभ झाला. पहाटे देवीची विधिवत पूजा करून भक्तांसाठी मंदिर खुले करण्यात आले. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
सह बारा वाड्यांचा ग्रामदैवत श्री दिर्बादेवी रामेश्वराचा त्रिपुरारी पौर्णिमा उत्सव आज जामसंडे येथे उत्साहात साजरा होत आहे. आज सकाळपासूनच या ठिकाणी भाविक भक्तगण, माहेरवासिनी, सुवासिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. या ठिकाणी श्री दिर्बादेवी मंदिरात भाविकांनी रांगाच रांगा दर्शनासाठी लावल्या असून या ठिकाणी भाविकांना सुयोग्य नियोजन करून दर्शनाचा लाभ दिला जात आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मंदिरावर आकर्षक रोषणाई देखील करण्यात आली असून भाविक भक्तगणांना या ठिकाणी श्री दिर्बादेवी मातेचं दर्शन, श्री रामेश्वराचं दर्शन घेता यावं यासाठी सुयोग्य दर्शन रांगांचं नियोजन देखील करण्यात आलं आहे. आपण आता आहोत दिर्बादेवी मंदिराच्या गाभाऱ्यात. या ठिकाणी आपण पाहू शकतो अनेक माहीर वासिनी, अनेक सुवासिनी या ठिकाणी ओटी भरण्याकरता अनेक कुटुंबीय, बारा वाड्यातील ग्रामस्थ या ठिकाणी श्री दिर्बादेवी मातेचं दर्शन घेऊन ओटी भरण्याकरता या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि अशा पद्धतीने हा दिर्बादेवी रामेश्वराचा त्रिपुरारी पौर्णिमा उत्सव या ठिकाणी जामसंडे येथे आज सकाळपासून मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. आणि या ठिकाणी आज सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या असून भाविकांना सुयोग्य नियोजन व्हावं या अनुषंगाने दर्शन रांगांचं विशेष आयोजन आयोजकांनी केलेलं आहे. आपल्यासोबत आहेत या देवस्थानचे मानकरी पप्पू घाडी. पप्पू घाडी, एकंदरीत त्रिपुरारी पौर्णिमेचा जो उत्सव असतो तो कशा पद्धतीने साजरा केला जातो याविषयी आपण काय सांगाल?
आज सकाळी पहाटे चार वाजता देवीची महापूजा होऊन देवीला दागदागिन्यांनी, विविध दागदागिन्यांनी, साड्यांनी सजवून देवीची महापूजा करण्यात आली. आणि त्यानंतर सहा वाजल्यापासून ही भाविकांची जे ओटे भरणे, नवस बोलणे, नवस फेडणे असा कार्यक्रम आता हा दिवसभर चालू राहणार आहे. तो पहाटे उद्या पहाटे पाच वाजेपर्यंत, म्हणजे दिवा या यात्रेची सांगता होईपर्यंत हा कार्यक्रम चालू होणार आहे. आणि तत्पूर्वी मध्ये जे कार्यक्रम आहे ते सकाळपासून धार्मिक कार्यक्रम, भजनांचे कार्यक्रम, संध्याकाळी भजनांचे कार्यक्रम आहेत. त्यानंतर विविध भक्तिगीतांचे कार्यक्रम, त्यानंतर धार्मिक हरिपाठाचे कार्यक्रम असे संपूर्ण दिवसभरामध्ये कार्यक्रम होणार आहेत. या सर्व कार्यक्रमांचा भाविक भक्तांनी लाभ घ्यावा. तसेच जे काय शासकीय कर्मचारी या ठिकाणी पोलीस स्टेशन देवगड असतील किंवा विद्युत क्षेत्रातील असतील किंवा अन्य वैद्यकीय क्षेत्रातील असतील, त्यांची सर्व व्यवस्था या ठिकाणी देवस्थानमार्फे करण्यात आलेली आहे. आणि आमचे कार्यकर्ते पण या ठिकाणी संपूर्ण देवळाच्या आवारामध्ये कार्यरत आहेत. त्या जर कोणा भाविकांना अडीअडचण काय असतील तर त्यांनी त्यांना ती सांगायची आहे. अशा तऱ्हेने संपूर्ण दिवस हा कार्यक्रम चालणार आहे.
आपण निश्चितपणे पाहू शकतो श्री दिर्बादेवी रामेश्वराचा त्रिपुरारी पौर्णिमेचा उत्सव भाविक भक्तगण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत आणि तो उत्साह साजरा होत असताना या ठिकाणी यापूर्वीच आपण सांगितल्याप्रमाणे त्याचं सुयोग्य नियोजन, दर्शन रांगांचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि याच अनुषंगाने आता आपण जाणार आहोत या गाभाऱ्यातून बाहेर सभागृहात, सभा मंडपात आपण पाहू शकता अनेक माहीर वासनी, अनेक सुवासिनी या दर्शनासाठी आपली नवस फेड करण्यासाठी, ओटी भरण्यासाठी या ठिकाणी येऊन दाखल झालेले आहेत. रांगांच्या रांगा या दर्शनासाठी लागलेल्या आहेत. अनेक भाविक भक्तगण आज सकाळपासूनच देवगडमध्ये दाखल झाले आहेत. विशेषतः देवगड जामसंडेसह बारा वाड्यांचे ग्रामदैवत नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी श्री दिर्बादेवी रामेश्वर यांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी रांगा लावलेल्या आहेत. आपण पाहू शकतो सभा मंडपाबरोबर मंदिराच्या परिसरात देखील आणि परिसराच्या बाहेर देखील दर्शनासाठी भाविकांनी रांगा लावल्या आहेत. या ठिकाणी ओटी भरणे, नवस फोडणे, त्याचप्रमाणे आपलं साकडं घालणे यासाठी देखील भाविक भक्तगण अनेक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो आज दिर्बादेवी रामेश्वर मंदिरात त्रिपुरारी पौर्णिमेचा उत्सव आकर्षक सजावट, विद्युत रोषणाई करून आज सकाळपासूनच मोठ्या उत्साहात भाविकांच्या प्रचंड गर्दी या ठिकाणी चालू झाला आहे. संपूर्ण दिवस रात्र चालणारा हा त्रिपुरारी पौर्णिमेचा उत्सव भाविक भक्तगणांना एक वेगळीच पर्वणी असते आणि यांच्या दर्शनासाठी भाविक भक्तगण मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल. या ठिकाणी पाहिलं संपूर्णपणे गाभारा, मंदिर परिसर, सभा मंडप आणि सभा मंडपाच्या बाहेर दर्शनासाठी रांगा लागल्या आहेत. त्यामागे दिर्बादेवी रामेश्वर मंदिराचं जे प्रवेशद्वार आहे, त्या प्रवेशद्वाराच्या बाहेर देखील भाविक भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतो सुयोग्य नियोजन करून या दर्शन या ठिकाणी कार्यरत आहे. आणि अशा पद्धतीने आपण आज यात्रेत आलेलो आहोत. यात्रेत आपण पाहू शकतो या ठिकाणी खाद्यांची दुकानं ही थाटण्यात आलेली आहे. प्रसिद्ध पाटकर बंधू यांचा कोकणी मेळावा देखील या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. या ठिकाणी खाजे असो, जिलबी असो किंवा चिरमुऱ्याचे लाडू असो, अशा पद्धतीने खडखडीचे लाडू व अशा पद्धतीने अनेक खाज्यांची दुकाने, पातळ मालवणी खाजा लाडू या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि अशा पद्धतीने भाविक भक्तगणांना जो काही प्रसाद असेल तो योग्य किमतीत आणि योग्य खण असतील, हॉटेलची दुकाने असतील या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे हा यात्रोत्सव सकाळपासून आज रात्र पूर्णपणे या ठिकाणी साकारला जाणार आहे. आणि अशा पद्धतीने अनेक दुकानं टाकून या ठिकाणी भाविक भक्तगण दर्शनासाठी रांगा लावून उपस्थित आहेत. खाजा विक्रेते लाल आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. गतवर्षी या ठिकाणी पावसाचं सावट होतं, यावर्षी हा जो उत्सव साजरा होत आहे त्याविषयी आपण काय सांगाल आणि एकंदरीत या वर्षीची परिस्थिती काय आहे?
आमच्या देवीचा उद्दिष्ट असा आहे की तो कार्यक्रम हा व्यवस्थित पार पाडण्यासाठी, व्यवस्थित आपलं कार्य व्यवस्थित होण्यासाठी पावसाने आपलं काम हे केलेलं आहे.
पाचशे एक रुपये. नंदकुमार तुकाराम मोरे पाचशे एक रुपये. सुंदर महादेव भरताळे पाचशे रुपये.
म्हणजे पाऊस ते येण्याचं हे होतं, ते उद्दिष्ट तिने आपलं कार्य व्यवस्थित पार पाडण्यासाठी पावसाला पण लांब केलेला आहे.
प्रकाश पुरुषोत्तम करगुटकर पाचशे बावीस रुपये. राजेंद्र
आणि आपलं देवी कार्यक्रम त्रिपुरी पौर्णिमेचा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडावा या प्रकारे हे सगळं केलेलं आहे.
प्रभाकर चिंदरकर पाचशे एक रुपये. सुभाष अनंत घाडी पाचशे एक रुपये. वेदिका गुरुनाथ सुतार पाचशे पंचावन्न रुपये. दत्ताराम भार्गव बलावडे बेलवंडी पाचशे पाच.
निश्चितपणे या ठिकाणी गतवर्षी पावसाचं सावट असलं तर यावेळी श्री दिर्बादेवी रामेश्वराच्या कृपेनं कुठल्याही प्रकारचं विघ्न न येता यावर्षीचा त्रिपुरारी पौर्णिमेचा उत्सव मोठ्या संख्येने उत्साहात साजरा केला जाईल असं या निमित्ताने हे जे विक्रेते आहेत त्यांच्याकडे सांगण्यात येत आहे.
कल्याण चौधरी पाचशे एक रुपये. मनोज घाडी पाचशे एक रुपये. सुरेश कृष्णा कोळंबे पाचशे एक रुपये. राजू हरी
आणि या त्रिपुरी पौर्णिमेच्या निमित्तानं आम्ही sindhudurg चोवीस तासच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व भाविक भक्तगणांना, त्याचप्रमाणे देवस्थानचे मानकरी ट्रस्ट व आयोजक यांना आम्ही शुभेच्छा व्यक्त करीत आहोत.
शैलेश कृष्णा पाचशे रुपये. साहिल संजय भोसले पाचशे एकावन्न रुपये. प्रमोद प्रकाश गोरखकर पाचशे. विजय शिवराम सरवणकर पाचशे. विवेक येऊ मेस्त्री पाचशे. चंद्रशेखर आबू घाडी चंद्रशेखर घाडी.
या ठिकाणी संपूर्ण यात्रोत्सव फिरल्यानंतर विविध खेळण्यांची दुकानं, खाद्याची दुकानं व अन्य वस्तूंची दुकानं देखील या ठिकाणी आलेली आहेत. त्याचप्रमाणे मनोरंजनाची साधनं देखील या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. देवगड जामसंडे नगरपंचायतीच्या वतीनं नागरिक सुविधा केंद्रात विशेष कक्ष तैनात करण्यात आला असून या ठिकाणी स्वच्छ पिण्याचं पाणी, त्याचप्रमाणे मोबाईल मोबाईल टॉयलेट, फिरते प्रसाधनगृह, अग्निशमन यंत्रणा आणि फायर बाईक, दुचाकी खास तैनात करण्यात आली असून या ठिकाणी नगरपंचायतीचे कर्मचारी देखील आळीपाळीनं तैनात करण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे देवगड जामसंडे नगरपंचायतीच्या वतीनं या ठिकाणी स्वागत कमान उभारण्यात आली असून संपूर्ण जामसंडे येथील दिर्बादेवी रामेश्वराचा त्रिपुरारी पौर्णिमा उत्सव हा उत्साहात साजरा व्हावा यासाठी महसूल प्रशासनाबरोबर पोलीस प्रशासनाचे पोलीस निरीक्षक भरत धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पुरेसा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.